Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
चार वर्ष झाला किंवा आता पाच वर्ष पूर्ण झाले, खासदार झाला, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केलं तेवढं आम्हाला सांगावा.
कामकीन बस बस खाली होतो. आणि रावणी काय केलं हे आम्हाला पाहिजे पंधरा बस खाली बस खाली.
ठीक आहे,
लक्ष असलेल्या सगळे काळजी करण्याने
लेट झाला, एक मिनिट, लेट झाला, लेट झाला. तुम्ही लेट झाले, तुम्हाला आम्ही शिकले पण देतो पुन्हा एकदा.
काय काय
पाच वर्ष साहेब खासदार नसताना दादा एवढी कामं झाली आमच्या गावात, तुम्ही काय केलं? तुम्ही सांगा आम्हाला. आम्ही आज कोल्हे साहेबांना विचारतो ना, आम्ही कोल्हे साहेबांना विचारतो ना, विचारतो ना आम्हाला आमचं मत तुम्ही बोला.
आता हा विषय नळ पाणी पुरवठा योजना, जलजीवन मिशन ही कोणाची
मोदी केंद्रात नाही,
केंद्रातून निधी कोण येतो तेव्हा खासदाराचा काही
तेव्हा तुम्ही आले असता नारळ फोडा तर चांगलं वाटलं असतं ना. नारळ फोडा आला असेल तेव्हा
हो दादा, हे आता मला सांगा, हे चुकीचं तुम्ही काहीही सांगताय.
दादा खासदार नसताना आम्हाला खासदार दहा लाख रुपये
या ज्या निधी आहेत ना, कसं आहे दादा,
आम्हाला दादा खासदार नसताना
आपण या संदर्भात व्यवस्थित
नाही विचारतोय आम्हाला, आम्हाला जे प्रश्न होते ना मला
ग्रामपंचायतचं पत्र
इंडिया आघाडीसाठी सकारात्मक कल.
खरं तर तुमचे जे विरोधक आहेत आढळराव असं म्हणतायत की आरोप केलाय त्यांनी की तुम्हाला अनेक ठिकाणी मतदारसंघामध्ये वेशीवर अडवलं जातं आणि ते प्रकार वाढतायत.
<laughs> थ्री इडियट सिनेमामध्ये एक प्रसंग होता की सगळं चांगलं आहे म्हणायला स्वतःला सांगायचं ऑल is वेल, तशातला तो प्रकार आहे. स्वतःचेच कार्यकर्ते कुठेतरी पेरून ठेवायचे, त्यांना दोन प्रश्न विचारायला सांगायचे, पटकन तो व्हिडिओ शूट करायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा. अशा पद्धतीचा हा रडीचा डाव हा सातत्यानं खेळला जातोय. पण त्यातून जर त्यांना समाधान थोडंफार जरी वाटत असेल, कारण जो जनतेचा प्रतिसाद मिळतोय तो जनतेचा प्रतिसाद त्यांना कदाचित कळतच असेल, आणि त्या पलीकडे जाऊन जर कार्यकर्त्यांना सुद्धा हातात चिठ्ठी देताना अख्खी पंधरा वर्षाची कामं एका पारड्यात टाकावी लागतात आणि ती तुलना पाच वर्षाची करावी लागते. जर अशा अशी वेळ जर अशा एखाद्या वयस्कर नेतृत्वावर आली असेल तर मी फक्त एवढ्याच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत अमोल कोल्हेंचे, त्यांना अडवलं जातं, तेथील नागरिक त्यांना बोलतात, ते तुमचेच पेरलेले व्यक्ती असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
मला प्रचारातून हे असले धंदे करायला वेळ नाही आहे. त्यांचा व्यवसाय तो आहे, पेरणं किंवा काही करणं, तो त्यांचा व्यवसाय, त्यांचा पोटपाण्याचा व्यवसाय, तो आज नाही अनेक वर्षापासूनचा आहे. खोटे काहीतरी करणं, कोणाला तरी पाठवणं, गेल्या वेळेला कुठल्या तरी टी व्ही चॅनलवाल्याला पाठवलं मातोश्री बंगल्यावर आणि माझ्या तोंडून काहीतरी जातीचा उल्लेख ओढून घेतला. हे धंदे त्यांचे आहेत, हा व्यवसाय आहे त्यांचा, त्याच्यावर त्यांचं पोट चालतं, माझं नाही. मी अशा खालच्या पातळीवर जाऊन कुठल्या प्रकारचं काम करत नाही.
ते तुम्हाला प्रत्येक वेळेस ते ज्येष्ठ म्हणून उल्लेख करताय, त्यामुळे त्याचा म्हणण्याचा उद्देश काय असतो? निवृत्त व्हावं.
त्यांचं काय, मी ज्येष्ठ आहेच आहे मुळे, त्यात लपवायचं काय, मी काय हे आहे?
मी ज्येष्ठ आहे, अनुभवी आहे. यांना त्यांना असं म्हणायचं की हे ग्रस्त अनुभवी जास्त आहेत, ज्येष्ठ असला म्हणजे अनुभव आहे, ते बालिश आहे, एवढंच आहे, बाकी काही.